अवघ्या एक महिन्यावर आलेल्या राजाराम साखर कारखाना निवडणुकीने महाडिक गट आणि सतेज पाटील गटामध्ये आता खलबतांना चांगलाच वेग आला आहे. या कारखान्याचे सभासद सुमारे 122 गावांमध्ये विभागले असल्याने दोन्ही गटांची या गावांवरती अधिक भिस्त असून दोन्ही गट या गावांमध्ये सभा घेत सभासदांना मतदानासाठी साद घालत आहेत. गेल्या काही वर्षापासून राजारामवरती माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या रूपाने महाडिक गट होल्ड ठेवण्यात यशस्वी ठरला आहे. या निवडणुकीत महाडिक गटाची मदार माजी आमदार amal mahadik यांच्यावर असून ती सांभाळताना amal mahadik यांनी आजपर्यंत राजकारणी म्हणून आक्रमक भूमिकेऐवजी शांत आणि संयम राखत विरोधकांवरती अधिक बोलण्याऐवजी आपली कामे, भविष्यातील नियोजन आणि ध्येय धोरणे यावर अधिक भर दिला आहे. असं असलं तरी आता amal mahadik यांनी गिअर बदलत राजारामच्या निमित्तानं आक्रमक भूमिका घेतली असून सभासदांशी संवाद साधताना विरोधकांचे मुद्दे खोडून काढले आहेतच. सोबत विरोधकांनी केलेल्या चुका सभासदांसमोर मांडत यावरून राजारामसाठी योग्य निर्णय घ्या असे आवाहन सभासदांना त्यांनी केले आहे. दुसऱ्या बाजूला आमदार सतेज पाटील यांनी पहिल्या प्रचार सभेपासूनच आक्रमक भूमिका घेत राजारामचा सातबारा सत्ताधाऱ्यांच्या नावावर होईल अशी सुरुवात करत सत्ताधाऱ्यांना फोडण्यास सुरुवात केली आहे. पाटील यांनी देखील आपली आक्रमक शैली आणि बाणेदारपणा जपत पहिल्या प्रचार सभेपासून हल्ला चढवणे सुरू केले आहे. यातच आता विरोधी गटाची करडी नजर ही सत्ताधाऱ्यांमधील नाराज गट गळाला लागतो का यावर कटाक्षाने असून ठोस मुद्दे नसल्यामुळे हा मुद्दा विरोधी गटासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. असे असले तरी ही लढाई राजारामची नसून यात मुद्दे मात्र होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे अधिक असण्याची शक्यता आहे. कारण राजारामवर बोलण्यासाठी ठोस मुद्दे मर्यादित असल्याने सत्ताधारी गटाला गोकुळ, कोल्हापूर महानगरपालिका या गटाचे वर्चस्व असणाऱ्या संस्था आणि या कारभारावरूनच आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आता निमित्त राजारामचं आणि डोळा जिल्ह्यातील संभाव्य निवडणुकांवरच असंच म्हणावं लागेल.